तर रनवेवर बसून प्रवाशांनी उरकलेलं जेवण आणि विमानातील कर्मचाऱ्याला झालेली मारहाण याचे व्हिडिओ सध्या व्हायरल झालेत. संतापलेल्या प्रवाशांचा रोषाच्या या दोन घटनांमुळे विमान कंपन्यांविरोधातील रोष समोर आलाय. पाहूया नेमकं काय कारण आहे या रोषामागचं आणि का होत आहेत विमानं रद्द, याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट.
मुंबई विमानतळाच्या रनवेवरच ठिय्या देत हे प्रवासी जेवतायत. त्यांना दिल्लीला जायचं होतं, पण विमानानं मुंबईच्या विमानतळावर लँडिंग केलं. आधीच उशिरा गोव्याहून दिल्लीकडे हे विमान झेपावलं होतं. त्यात ऐनवेळी विमान कंपनीला दिल्लीचं हवामान ठीक नसल्याचं कळलं. त्यामुळे विमान मुंबईत उतरवण्यात आलं. प्रवाशांनी रनवेवरच ठिय्या देत जेवण उरकलं. या कृतीतून विमान कंपनीच्या ढिसाळ कारभाराविरोधात संताप व्यक्त केलाय.
इंडिगो कंपनीचं विमान हे रविवारी दुपारी 2:30च्या सुमारास गोव्याहून दिल्लीला जाणार होतं. खरं तर या विमानाचं उड्डाण व्हायला काही तास उशीर झाला आणि त्यानंतर सुद्धा रात्री 11:45च्या सुमारास या विमानाचं मुंबईत लँडिंग करण्यात आलं. त्यानंतर प्रवाशांना विमानातून खाली उतरण्याची विनंती करण्यात आली आणि त्यांच्यासाठी एका बसची व्यवस्थाही करण्यात आली होती. ही बस जी आहे ती प्रवाशांना टर्मिनल 1 पर्यंत घेऊन जाणार होती. या बसमध्ये जेवणाची पाकिटही ठेवण्यात आली होती. मात्र संतप्त प्रवाशांनी विमानातून उतरण्यास नकार दिला आणि विमान जे आहे ते दिल्लीला घेऊन जाण्याची विनंती केली, तशी मागणी केली. मात्र त्यानंतरही ती मागणी मान्य न झाल्यामुळे काही प्रवाशांनी त्या बसमधली जेवणाची पाकिटं घेतली आणि रनवेवर बसून जेवायला सुरुवात केली.
प्रवाशांनी शांतपणे जेवण करत म्हणजेच गांधीगिरीच्या मार्गाने केलेलं हे आंदोलन. याआधी एका प्रवाशानं विमानातील कर्मचाऱ्याला मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. दिल्लीकडून गोव्याला जाणाऱ्या विमानाला उशीर झाला आणि त्याची घोषणा करताच हा प्रसंग घडला. मारहाण करणाऱ्या साहिल कटारिया या प्रवाशाला अटकही झाली आहे. वाढलेला गारठा, त्यामुळे उत्तरेकडे मोठ्या प्रमाणात असणारं धुकं विमान सेवा विस्कळीत करत आहे. प्रवाशांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून विमान कंपन्यांना नाईलाजानं काही निर्णय घ्यावे लागतात. हे जरी मान्य केलं तरी विमान कंपन्यांना या परिस्थितीची प्रवाशांना पूर्वकल्पना का द्यावीशी वाटत नाही, हा खरा प्रश्न आहे. धुक्यानं अडवलेली उड्डाणं. 16 जानेवारी 2024 पुणे. दिल्लीवरून रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी येणार विमान. चंदीगडहून रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी येणारं विमान. दिल्लीहून रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी येणारं विमान. गुवाहाटीहून पहाटे 2 वाजून 10 मिनिटांनी येणारं विमान. दिल्लीहून पहाटे 4:30 वाजता येणारं विमान. गोव्याहून पहाटे 5 वाजता येणारं विमान. दिल्लीहून सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी येणारं विमान.
एकंदरीतच वातावरणातील बदलांमुळे रद्द होणारी विमानं, त्यामुळे हजारो रुपये खर्चून सुद्धा प्रवाशांचा होणारा खोळंबा हे चित्र अनेकदा दिसतंय. हे बदलण्यासाठी विमान कंपन्यांनी योग्य नियोजन करण्याची गरज आहे. होणारा उशीर किंवा रद्द झालेल्या उड्डाणांविषयी प्रवाशांना वेळीच सूचित करायला हवं, तरच ताटकळणाऱ्या प्रवाशांच्या रोषाला सामोरं जाण्याची वेळ विमान कंपन्यांवर येणार नाही. रशीद इनामदार, pudhari news, Mumbai.